लावली बघा फायनली कुलप दोन रूमला. तर आलो फिरायला मस्तपैकी रानान इकडं. तर आहे बघा ह्या साईडला. काय लोकांनी मला नावं ठेवायचं ते ठेवू द्या, पण मी आता माझ्या मर्जीनुसारच करणार आता, कारण लय जीव लावला घरातलेसनी, पण त्यांना नाही माझी कव नाही त्यासनी. त्यामुळं मी पण आता ठरवलं आहे, आपण जे कष्ट केले त्या कष्टाचं दोन तुकडंच करायचं. काय नाही, घर बांधले ना निम्म निम्म होत राहिलं तर, पण पैसा दिला पाहिजे, हेच माझं हे आहे. लावली कुलप दोन घराला, मेन मेन किचनला आणि त्या बेडरूमला. बस म्हणावा तसंच बोंबलत. तिला वाटायचं काय रोज सांग करते, रोज सांग. कुलप लावली ना आलो निघून इकडं. पूनम गेली वगैरे तिकडं, कांदा चिरू लागाय तिला फिन कोण नाही. वगैरे म्हणली एक चिरू लागते कांदा, तकडे गेली आता पाटी घेऊन कांद्याची. मी आलो ह्या रस्त्याने असाच वगैरेच्या घराकडून असंच म्हणलं दोन तीन राऊंड हाणाव, ती किरकिर रगो नाही नाही, पण अजून याव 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 कारवा कर देईल कुठनं तर. म्हणून म्हणलं डोकं आपलं शांत, दिवसभर आज टकोर गरम आहे, म्हणून शांत डोकं करून आपलं रस्त्याने फिरावं म्हणलं जरा. ह्या परपंचातनं फिरायला सुद्धा भेटना, रोज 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 ह्यांचं ह्यांच्यासाठी रोज करावं लागतं या. आता नाही आबाला आबाला बघा सांगतो उद्याला कसं आहे ते. आबाला सरळ म्हणतो तुझं तू बाबा तुझ्या तुझ्या बायकोसंग आपला परपंच करत बस, रडू द्या नाहीतर तिकडं काय होईल त्याला मी सरळ सांगणार आहे, बास नको, तुझी तू आपलं तुझा तुझा संसार सुखी कर, आपल्याला कोणा संसारात वाटोळ करायचं नाही. पण आपण आजपर्यंत का आबाला सांभाळून घेतलं, जाऊ द्या बोहळा बाबडा हाय कसा हाय म्हणून, पण काय व्हायला लागले ती सगळं माझ्या अंगलट यायला लागले. मग एकदा एकदा त्याच्या आपण काय कायमस्वरूपी त्याला नाही सोडणार, पण एकदा एक महिनाभर तकडंच भाकरी तुकडा सगळं सगळं घालून तकडं कशी कशी आणून खाती ती, ही फक्त मजा घ्यायची, एक महिना मजा घ्यायची, फक्त महिना दोन महिना मजा घ्यायची, कशी कशी करते ती. चांगलं त्यांच्या त्यांच्या रांकल लागली, त्यांची ती लग पात ला होऊ द्या, त्यांचा त्यांचा सुखाचा परपंच होऊ द्या. आपण काय म्हणत होतो आजपर्यंत त्याला आपण आधार देऊया, पण त्याला एकट्याला आधार देऊन आधार देऊन एकट्याला जमाना झालं आहे, ते सगळं माझ्यावर यायला लागले, माझ्या अंगलट यायला लागले. म्हणून आता त्याला काय सांगायचं सर, तुमची तुम्ही दोघं आपलं निवांत राहावा. त्याला आता उद्या यायला बघा, त्याला सविस्तर घेऊन बसून त्याला सांगतो, कारण नको आहे आपल्याला फिर कोणाचं. आपण बांधले ना घर तर सरळ म्हणायचं निम निम पैसं, त्याला हिसाब दाखवायचा, हो एवढे एवढं पैसे गेले आता हे काय करताय.
तुम्हाला नाही मित्रांनो सगळं सांगितलं ना, आता तिकडं स्फोट होईल म्हणून मी काय बोलू ना. सगळीकडून शिकाय हो. माझं म्हणणं उद्देशून जावा तुम्ही. एखाद्या माणसाला कोणाचं तर पाठबळ असल्याशिवाय ती माणूस तसं करत नसतं, एवढं लक्षात ठेवा. पाठबळ असलं कच माणूस तुम्हाला सांगतो हे होतं. त्या माणसांचं पाठबळ आहे त्यामुळं तशी करते ती. करू द्या, काय नाही. आई गेल्यापासून ह्यांनी नुसतं धिंगाणा लावलाय. होती तोपर्यंत नुसतं चंगळत खात होती आणि गेल्यापासून बी मी ह्यांना काय कमी केलं नाही, चंगळतच खात होती. पण त्यांना ती खाता येईना झालंय. आपण मस्त आणतोय पण ती त्यांना सरळ खाता येईना. गोडी गुलाबीनं अं, तू ही कर मी ती कर. क- कालवा चालूच घरी, घराकडे काय घरी काय तर ऐकूच येते बघा, काय तर ऐकू येते बघा. धडाधड धडाधड चालू आहे त्यांचा. नवरा बायको दोघं जायती का कुलपा दाळते काय माहीत. धाड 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 आवाज येतोय ना का. चालू द्या त्या दोघाचा धिंगाणा तकडं का चाललं. आपण आता ठरवलंय त्या दोघाच्या मध्ये पडायचं नाही. मस्त सांभाळून लय घेतलंय हो, भाऊ भाऊ म्हणून लय सांभाळून घेतलंय. माया येते त्याची म्हणून आपण सांभाळून घेतलंय. पण काय व्हायला लागलं, ती माझ्या अंगलटी सगळा डावायला लागला हो. त्याला सांभाळून घ्यायच्या नादान माझ्या अंगलटी डावायला लागला. म्हणून बघा मी आता अलिप्त मी विचार केलाय, आपण आपली लेकरं बायका पोरं घेऊन अलिप्त राहू, त्याची त्याला बायका पोरं घेऊन अलिप्त राहू द्या, उगं टेन्शन नको. त्यानं म्हणाय ना ही केलं, आपण म्हणायचं ही केलं, त्यापेक्षा त्याची त्याच्या लेकरात त्याची ती सुखी, आपल्या आपल्या लेकराबाळात आपल्या पण सुखी. कुणी काय का म्हणणार, म्हणतील आठ पंधरा दिवस महिना म्हणतील स्वार्थी झाला ही झाला, पण आता वि- न विलाज आहे त्या गोष्टीला, मला पण न विलाज आहे. माझा पण कसा आला न विलाज. मी जेवढं माझ्या हितनं हितनं करता येत होतं तेवढं सगळं घेतलंय, सगळं त्यांना समजून घेतलंय. पण ते आता काय माझ्या डोक्याच्या बाहेर चाललं या. ते बिचारीला कसं झालंय, तिथं तिला नीट हिवर तिला फक्त फोडायचंच होतं. असं ती घर ती जिंकल, तिला फक्त घर फोडायचं होतं. म्हणून तिने आज गेली एक वर्षभर झालं तिने धिंगाणा लावलाय. तिला घर फोडायचं आहे पण तिला कारण गावत नव्हतं. कुठल्या ना कुठल्या पॉईंटला तिला हाणून आम्ही पडत होतो. पण आता मी बिन किती दिवस असं सहन करणार, मला बिन मन आहे, मला बिन हे आहे, किती दिवस सहन करायचं. मग इतकं सहन करण्यापेक्षा, अन्याय सहन करण्यापेक्षा त्याची त्याला सेपरेट दिलेलं बरं नाही का? कसं का नाही, तुझा तोटा हो तुझा नफा हो तुझी तू.
आजपर्यंत झालं सगळं झालंय, सगळं नीट झालंय. आता जमीन जागा सगळं नीट झालंय. तुझी तू जमीन तुझी तुझ्या तुझ्या नावाची जमीन तुझ्या तुझ्या नावावर राहील, माझ्या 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 नावाची माझ्या माझ्या नावावर राहील. काय करायचं, दोघाला पण तितकंच येणार आहे, समान येणार आहे. भाऊ हिस्सा कुठं चुकत नसतोय. घर आता मी खर्च करून बांधले तर माझा माझा घराचा निम्मा खर्च दिला, बाद झालं. काय ना ग, जनावर आहे तर सगळे शेरडं बी त्याला घेऊ द्या आणि मसरं बी त्याला घेऊ द्या. काय ना ग, एखादी मस्त त्याच्या स्वइच्छेनं माझ्या लेकरा बाळासनी दिली दुधाला तर दिली, नाही दिली तर नाही. माझ्या ज्यावेळेस घेता येईल त्यावेळेस मी घेईल, नसेल तर एकात आणून खाईल चार सहा महिनं वरीस. नाही जमलं घेईल एखादी एकात. ही त्याला म्हणणार आहे सगळी जनावर तुला घे, काय नको वाटपच करू नको. फक्त घराला जी मी मोठी रक्कम घालवली आहे त्याचं बाबा निम्मं दी, मी म्हणत नाही सगळंच दी, निम्मं दी. तुझी तुला दोन खोल्या घे, माझी मला दोन खोल्या राहू दे, विषय खलास. आणि तुझी तू तुझ्या तुझ्या बायका परत सुखान राहा. मित्रांनो, माझा चेहरा नेहमी तुम्हाला हसरा दिसतो, पण ह्या हसऱ्या चेहऱ्यामागे ह्या डोक्यात लय दुःख असतंय. सगळ्याच गोष्टी करून चालत नाही त्या. सगळं सांगत बसलो तर रात पुरायची नाही, अशी कंडिशन आहे. सगळी नातेवाईक ही सगळी तुम्हाला सांगतो, सगळी सगळी बदलली ती, कोणही हे नाही, सगळी बदलली. जी पहिली होती I I असताना जी लोकं होती ती सगळी बदलली ती. आणि त्यांना मुळात कसं झालंय, त्यांना बघवना झालंय. आपण जी एकत्र राहतोय ती बघवना झालंय. आणि मुळात आबाला मस्त ही होतंय, आबा कसा चालतो ही माझी मला पण समजेना. चार दिवस इकडं, चार दिवस तिकडं. मग ते मला राग आल्यानंतर मला त्याला पण बोल वाटतंय, पण विलाज नाही. म्हणून एकदा काय व्हायचं ते होते आपलं वाटेल चार आठ दिवस जरा वेगळं, कमी पडलं तर द्या येईल त्याला आधार. अजून काय सांगू, पण त्याची त्याला सेपरेट राहू द्या. बघतो आता उद्याला काय म्हणतोय. आता काय आज नाव काढत नाही, उद्याला त्याला सरळ आपलं बसून नीट समजून सांगतो. ऐकलं ऐकलं, नाही ऐकलं तर माझा बी नाही इलाज आहे. काय करणार सांगा मी तर. एका एका स्त्रीमुळं इतकं घर फुटतं ही एवढं लक्षात ठेवा. भावाभावात कधी मतभेद पडत नाहीत, पर एका स्त्रीमुळं दोन भावात मतभेद पडतात, वाटणी पडती.